नमस्कार, मी अशोक मंडलिक अ, मुंबईवरून. मी आज अ, इथे अ, वडगाव सहाणे येथे आलेलो आहे. मी ह्या काकांना तीन महिन्यापूर्वी अमृत ज्यूस दिलं होतं आणि आर्थो दिलं होतं. त्यांना मणक्याचा त्रास होता. आता त्या मणक्याचा त्रास आणि बाकीचे अजून काय त्यांचं दुखत होतं ते पण त्यांचं अ, त्रास किती कमी झाला हे त्यांच्या तोंडातून तुम्ही ऐकू शकता. अ, काका, तुमचं नाव सांगा आणि तुम्हाला रिझल्ट काय आला ते सांगा लोकांना.
माझं नाव दिलीप तांबोळी. अ, मला शंभर टक्के फरक पडला आहे. डॉक्टरच्या गोळ्या खाऊन काय फरक पडला नाही, आयुर्वेदिक औषधं खाऊन फरक पडला आहे. प्रत्येकाने औषधं घेतली पाहिजे. मणक्याचा बिणक्याचा सर्व त्रास याच्यात अ, या गोळ्यांनी जातो.
हं.
तुम्हाला काय त्रास होता?
तुम्हाला पहिला त्रास काय होता?
अ,
तुम्हाला त्रा कशासाठी घेतलं होतं तुम्ही?
अ, कंबर दुखा कंबर आणि
म्हणजे तुमच्या मणक्यामध्ये गॅप होता
कम
अ, मणक्यामध्ये गॅप होता आणि कंबर कंबरेत आचाकल्यामुळे या औषधांनी फरक शंभर टक्के पडलेला आहे.
आणि तू
किती दिवस तो तुम्ही त्रास होता तो?
जवळजवळ तीन महिने औषधं घेतलेली आहे.
किती वर्ष त्रास किती वर्षापासून त्रास होता?
नाही, तुम्हाला त्रास किती?
पाच सहा वर्ष झाले. फ हा, पाच सहा वर्ष.
पाच सहा वर्षापासून तुम्हाला त्रास होता. त्रास होता तुम्हाला पाच वर्षापासून. आणि दुसरी गोष्ट, तुम्हाला तुमचं वजन पण कमी झालं.
माझं वजन पण आता जवळ पास पासष्ट पासष्ट होतं ना, आता जवळ साठच्या आसपास वजन आहे.
अच्छा, म्हणजे तुमचं वजन पण कमी झालं.
हा, वजन कमी झाले.
म्हणजे तुम्हाला भूक पण व्यवस्थित लागते, झोप पण व्यवस्थित येते सगळं.
हे शंभर टक्के औषधं प्रत्येकाने घेतली पाहिजे.
अच्छा,
औषधाला डॉक्टरच्या औषधाने काही फरक पडत नाही, काही रिझल्ट नाही आले. औषधाने रिझल्ट लागलेला आहे.
मग हे लोकांनी घेतलं पाहिजे का नाही घेतलं पाहिजे?
हे लोकांनी औषधं घेतली पाहिजे
अच्छा,
आणि लोकांनीच उठत जाते डॉक्टर, ही औषधं आपल्या मला गाठव नाही तर डॉक्टरला गाठव आपलं.
तो
<laughs>
हां.
बरोबर आहे, बरोबर. नाही म्हणजे खूप जबरदस्त तुम्हाला रिझल्ट आलेला आहे यांनी.
त्यांना दम वगैरे लागायचा ना, आता दम लागतो का?
हं. तुम्हाला पहिला दम लागायचा तुम्हाला,
मग पहिला दम लागायचा, आता दम लागत नाही. कंबर दुखायचं, आता कंबर दुखत नाही. औषध शंभर टक्के रिझल्ट लागलेला आहे.
आणि तुम्ही शेतामध्ये गेल्यानंतर तुम्हाला काम पहिलं.
शेतामध्ये काही काम करतो, शेतात गेलो तर पहिला दम लागायचा, आता काय दम लागत नाही.
अच्छा, खूप छान जबरदस्त रिझल्ट आले तुम्हाला सर.
हा.
अं, त्यांना मी सर मी तुम्हाला असं इच्छितो की बघा, काकांना चार तीन महिन्यामध्ये रिझल्ट आला आणि त्यांना आज असं वाटतं की मला परत एकदा रिझ मला एकदा अजून एक कोर्स घ्यावा. आज त्यांना मी दुसरा कोर्स देण्यासाठी आलेलो आहे, कारण त्यांना नव्वद टक्के रिझल्ट लागलेलाच आहे, पण त्यांना अजून एक कोर्स करायचा, कारण हे औषधच असं आहे अमृत. अमृत हे अमृत ज्यूस नसून ते एक अमृताप्रमाणेच काम करतं. माणसाच्या जीवनामध्ये ज्यावेळेस अ, आयुर्वेदिक औषध येतं त्या टायमाला माणसाचे भरपूर काही आजार नील होतात. फक्त एवढंच का त्याला थोडा टा टाईम लागतो. अ, धन्यवाद.